नमस्कार मंडळी, सुप्रभात. मी गणेश तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर सकाळचे लगभग 7:30 वाजलेत आणि चाललो आहे जंगलामध्ये. तर खूप दिवसातून व्हिडिओ टाकतोय, कारण तुम्हाला माहिती असेल की मी तर आजारीच असतो. आता एक महिना झाला तब्येत बरी नव्हती. 18 वर्ष दारिद्र्य आपल्याकडे आहे, 12 महिना मी आजारीच असतो. तर असो, तर आता सर्वांची ना लावणीची काम चालू आहेत, इकडे सर्व आवणीची काम चालू आहेत. तर आपली काही लावणी वगैरे नाही, आवणी नाही, कारण आपल्याकडे शेतीवाडी, जागा जमीन काही नाही, गाडी घोडा नाही आपल्याकडे, आपण गरीब माणूस आहे. असो, तर आता चाललो आहे रानामध्ये रानभाजी आणायला. एक अशी रानभाजी जी आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक आहे. ती कोणती रानभाजी, त्याचे आयुर्वेदिक फायदे काय, हे पुढे तुम्हाला सांगतोय. थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल. असो, तर मंडळी चला आता जास्त वेळ न घेता आपल्या प्रवासाला, पायी प्रवासाला सुरुवात करूया. सो चला. तर मंडळी, आपण कोणती भाजी आणायला चाललोय? तुम्ही वांगं पाहिलं असेल, वांग्याच्याच आकाराचं पण छोटं फळ. कारल्याला कसे काटे असतात आणि रेषे असतात, सेम तसंच पण छोटं फळ, ते म्हणजेच करटुले. तर आज आपण चाललोय करटुले आणायला. कोणी कंटुले म्हणतंय, कोणी करटुले म्हणतंय, सगळीकडे वेगवेगळी नावं आहेत ह्या भाजीला. तुम्ही या भाजीला काय सांगता हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर ही भाजी ना उंच डोंगरावर असे अडचणीच्या ठिकाणी असते, ती सहसा कोणाला सापडत नाही. जे लोक नेहमी जंगलामध्ये येतात जातात त्यांना बरोबर माहिती असते ही भाजी. तर मी पण चाललो आज अवकालीच, बघूया मला सापडते की नाही ती. तर हे कंटुळीची वेल असते, त्याला फुलं असतात. त्या सर्व गोष्टी तुम्हाला मी पुढे दाखवतोयच कसे असतात त्या.
तर मंडळी बघा, डोंगरातून आमचा गाव कसा दिसतोय ते. समोर जे दिसतंय ना डोंगर, समोरचा डोंगर, तिकडे भिवंडी. अजून थोडं पुढे आल्याच्या नंतर इकडे समोर पूर्वेला जो डोंगर आहे तो कुंभकर्णाचा डोंगर, तिकडे कुंभकर्णाचा डोंगर आहे. अजून थोडं पुढे आल्याच्या नंतर हे जे टोक दिसतंय ना तुम्हाला, हे डेरीचं टोक आहे. त्या डोंगराच्या पलीकडे गणेशपुरी वज्रेश्वरी आहे, गरम पाण्याची कुंड. आणि हा जो समोर दिसतोय हा आमचा गाव. ही बघा, ही जी छोटी छोटी पत्र्याची घरं दिसतात ना, सफेद सफेद कलरची, हा पूर्ण आमच्या गावाचा एरिया आहे. तर मी असा इकडनं असा चालत चालत आलोय, असा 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 सरळ इकडे चालत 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 इथपर्यंत आलोय. तर मंडळी, पावसाळ्यामध्ये आपल्याला भरपूर भाज्या मिळतात. पावसाळा म्हटलं की भाज्यांची रास ही आलीच. फक्त आपल्याला जंगलात यायला पाहिजे, थोडी मेहनत घ्यायला पाहिजे. तर पावसाळ्यात कुठल्या कुठल्या भाज्या असतात, तर खरडुबी असेल, तेलपट असेल, बांबूची भाजी, शेवलं, केलबोंड, त्याच्यानंतर भारंगी, आकूर, पेगवा, कंटोली जे आता आपण आणायला चाललोय, अशा बऱ्याचशा भाज्या ह्या पावसाळ्यामध्ये असतात. मला तर नाव पण येत नाही, तुम्ही सांगा. आणि ह्या भाज्या बनवण्याची पद्धत पण एकदम सोपी असते. ह्या भाज्या घेऊन यायच्या, स्वच्छ पाण्याने धुवून कांदा नाहीतर लसणाची फोडणी देऊन ह्या भाज्या बनवायच्या असतात. आता जर तुम्ही मार्केटमध्ये गेलात ना, तर मार्केटमध्ये भाजीपाल्याची आवक ही कमी असते, भाजीपाला कमी असतो आणि जो काही असतो त्याचा भाव हा दुप्पट असतो. कारण आता श्रावण महिना पण येतोय, म्हणून अशा वेळी लोकांचं जे आकर्षण असतं ना, हे रानभाज्यांकडे जास्त असतं आणि असायलाच पाहिजे, कारण ह्या भाज्या हा केमिकलयुक्त असतात. कुठल्याही रासायनिक खतावर ह्या वाढलेल्या नसतात, तर ह्या भाज्या आपोआप झालेल्या असतात. म्हणून ह्या भाज्या आपल्या आरोग्यासाठी लाभदायक असतात. त्याचबरोबर रोग प्रतिकार क्षमताही वाढवतात ह्या भाज्या. म्हणून ह्या भाज्या, रानटी भाज्या तुम्ही आवर्जून खाल्ल्याच पाहिजेत.
You told your friend you're not okay. And tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to watch your
तर कंटोळी शोधणार एवढ्यात पाऊस आला, तर केळीच्या झाडाखाली लपलो. तर इकडचं हे व्ह्यूज बघा, नयनरम्य असे हे व्ह्यूज आहेत. किती सुंदर, सगळीकडे दाट धुकं पसरलंय, पूर्ण अंधार झालेला आहे. हवा सुद्धा खूप सुटले आणि खाली गवत पण छान हिरवगार झालंय. तर या निसर्गाच्या खुशीमध्ये, या निसर्गरम्य वातावरणात व्ह्यूज बघा. खूप सुंदर, जबरदस्त. समोर एक वेल आहे, तिकडे आपण जाऊन बघू कंटोळची. त्याच्यावर आहेत मंडळी, हे बघा. पटकन काढून घेऊया आपण. खाली पण आहेत अजून कंटोली आलेत त्याला, बऱ्यापैकी आहेत कंटोली. हे बघा, हे एक इकडे पिकलेले आहे.
अर्ध कच्चं आणि अर्ध पिकलंय. त्याच्या खाली एक आहे इकडे, हे बघा. त्याच्यानंतर इकडे एक आहे. हे मस्त साईज आहे, छान. तर आपल्याला कंटोली मिळाली. या वेलीवर आहेत कंटोली, आपल्याला भेटलेत एक आणि दोन. हे थोडं छोटं आहे, चालेल. तर मंडळी बघा, एवढी कंटोली आपल्याला भेटली. हे पिवळ्याचे फुल बघा किती छान दिसतंय. अडचण किती आहे बघा. या वेलीवर पण आहेत कंटोले, एक दोन तीन तरी मिळतील. हे अडचण बघा किती झाले. मित्रांनो, तुम्ही कंटोली काढत असाल ना तर हातामध्ये नेहमी काठी ठेवा, कारण ह्या कंटोलीच्या झाडावर साप बसलेला असतो. कोणता साप तर हरणटोल आणि चापड्या, हे दोन्ही साप हिरव्या कलरचेच असतात. म्हणून हाताने कधी कंटोल शक्यतो पटकन काढू नका, आधी असे चाचपून बघा, नंतरच तुम्ही हे कंटोली काढा. तर ह्या वेलीवर आता आहेत 2-3 आहेत, ते काढून घेऊया आपण. हे बघा, खूप छान साईज मिळाली. अजून दोन भेटले आपल्याला कंटोली. परत एकदा पाऊस येतोय की काय असं झालंय, पूर्ण वातावरण हे पावसाचं झालंय. आणि पांघरायला काय सोबत आणलं नाही, घेत होतो छत्री, म्हटलं सकाळी ऊन पडलं होतं ना तर जाऊ द्या कशाला, घेतली नाही ना. इकडे आल्यानंतर जंगलात आता पाऊस येतोय सारखा सारखा. तर हे बघा मित्रांनो, ह्याच्यावर बघा छोटे छोटे काटे आहेत. तर ह्या काट्यावरनच ह्या फळाला करटोली असं नाव पडलंय. दोन मिळाले, आणखी मस्त आहेत साईज. आज करटोलीची भाजी मी खाईन संध्याकाळी. दरवर्षी ना पावसाला आला की मी 3-4 भाज्या तरी करटोलीच्या खात असतो, कारण ह्या खायला पौष्टिक आहेत मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे.
पूर्ण असा उतार भाग आहे, स्लिप होते स्लिप. खालच्या साईडला आलो आता. आधी कंटोली काढून घेऊया आपण. इकडे कंटोली आहेत, हे बघा, इथे जाग्यावरच दोन कंटोली दिसली, जाग्यावर दोन कंटोली. त्याच्यानंतर एक इकडे आहे बघा, हा एक आहे, इकडे भेटला कंटोली. या झाडावरती कंटोलीची वेल आहे. दोन कंटोली पूर्णपणे पिकून गेलेत, हे बघा इथे. आणि एक इकडे आहे हिरवगार दिसतंय, हे बघा इथे, ते आपण काढून घेऊया. हे करटोल बघा पूर्ण पिकून गेलंय. तर ह्याचा फायदा काय होऊ शकतो, ह्याचं तुम्ही बी लावू शकता. तसं बी पटकन हे रुजत नाही, पण जेव्हा नवीन पाऊस पडतो ना तेव्हा हे बी तुम्ही पूर्णपणे सुकवून एखाद्या थैलीमध्ये तुम्ही लावू शकता. जेव्हा त्याला कोंब येईल तेव्हा तुम्ही दुसऱ्या जागी ह्याची वेल लावू शकता. तर हे पाठी जे दिसतंय हा आहे वसई. तिकडे पूर्ण वसईची खाडी आहे. चिंचोटी, त्याच्यानंतर मग इकडे पुढे आल्यानंतर नागले, खारबाव, अजून पुढे आल्यानंतर मग पाये, आणि हा इकडे जो आहे हा माझा गाव. तर ही कंटोळीची वेल आहे मंडळी बघा. हे कंटोळीचं फूल बघा कसं छान पिवळं पिवळं आहे ते. आणि हे कंटोळीचे पानं, ही पानं बघा कशी असतात.
कंटोळी पण आलेत त्याला, पण अजून लहान आहेत. हे बघा, इथे एक झालंय कंटोळ, इकडे पण झालंय, ते पण लहान आहे अजून. तर मंडळी, ह्या कंटोळी भाजीचा फायदा, आयुर्वेदिक फायदा काय आहे, तर तुमचं पोट जर सारखं सारखं दुखत असेल आणि तुमची पचनक्रिया जर व्यवस्थित नसेल तर ह्या कंटोळीच्या वेलीचा कोवळ्या पानांचा रस सकाळी तोंड धुवल्यावर उपाशीपोटी 1 कप प्यायचा आहे आणि झोपण्यापूर्वी कोवळ्या पानांचा रस 1 कप प्यायचा आहे. तर 5 दिवसामध्ये तुम्हाला लगेच फरक जाणवेल. तुमचं पोट दुखायचं पण थांबेल, तुमचं पोट साफ होईल पूर्णपणे, गडगड होणार नाही आणि पचनक्रिया पण व्यवस्थित होईल. आणि दुसरा फायदा म्हणजे तुमचं शरीर असं लठ्ठ झालेलं असेल, तुमच्या शरीरावर खूप चरबी असेल तर तसंच ह्या पाल्याचा रस करून प्यायचा आहे तुम्ही. 15 दिवसात तुमचं वजन हे कमी झालेलं असेल आणि ही भाजी तुम्ही अधूनमधून खायची आहे. कंटोळाची भाजी तुम्हाला लगेच फरक जाणवेल, तुमचा लठ्ठपणा पण कमी झालेला असेल आणि चरबी पण कमी झालेला असेल. तर हे फायदे आहेत या भाजीचे, म्हणून तुम्ही ही भाजी पावसाळ्यामध्ये खायलाच पाहिजे. अडचणीतून वाट करत करत आपल्याला पुढे जावं लागतं. साप वगैरे बसलेला असतो वेलेवर, म्हणून हातामध्ये काठी नेहमी ठेवाच. तर ह्या वेलेवर कंटोली नाही, सर्वच वेलेवर कंटोळे असतात असे नाही, काही मोजक्याच वेलींवर कंटोळे असतात. तर इकडे नाही आहेत कंटोले. तर कंटोळीच्या वेलीचे पण प्रकार असतात, नर आणि मादी. आता ही वेल बघा, ह्या वेलीला फुलं वगैरे आहेत पण ह्याच्यावर कंटोलं नाही, कारण हे नर जातीची वेल आहे म्हणून ह्याच्यावर कंटोलं नाही. जी मादी असते त्यावरच ते कंटोळे येत असतात. तर मी मगाशीच सांगितलं मंडळी की कंटोळीच्या वेलीवर साप बसलेले असतात. आता तुम्हीच बघा, ह्या पानावर हा कोणता कीटक बसलेला आहे ते.
दिसायला असा आहे हा कीटक. याचं काय नाव आहे तुम्ही सांगा जरा मला. हा बघा, असा दिसतोय आणि बरोबर हा कंटुळीच्या वेलीवरच बसलाय. पानामध्ये आणि ह्या कीटकामध्ये काहीच फरक नाही. हा बघा, कसा घट्ट पकडून बसलाय बघा.